नमस्कार. आज ऐकणार आहोत वपुकाळे यांची कथा तो माझी वाट पाहत असेल. कथासंग्रहाचं नाव आहे भूलभुलैया. ऐकूया तो माझी वाट पाहत असेल. मी एकदा जीव द्यायला गेलो होतो. मनाच्या भरकटलेल्या अवस्थेत मी जीव देण्याची जागा शोधून काढली. मन जरी भरकटलं होतं तरी ती जागा सापडून देण्या इतकं ताळ्यावर होतं, पण माझ्या हातून ते घडलं नाही. मी जीव दिला नाही. पण अजून त्या प्रसंगाची आठवण झाली की माझा कशावर विश्वास बसत नाही. मला शून्यावस्था प्राप्त होते. तिथे मला जी व्यक्ती भेटली ती माणूसच होती की पैशाचिक प्रकार होता त्याचा मला उलगडा होत नाही. क्षणभर तर मला भ्रम होतो की मी खरोखरच तिथे कधी काळी जीव द्यायला गेलो होतो की नव्हतो. एवढा मी भारावून जातो. तिथलं वातावरण, गडद काळोख, तो उंच कडा, त्याच्या शेजारची खोल दरी, माउथ ऑर्गनचा काहीसा भेसूर सूर आणि ती अजब व्यक्ती. त्या गोष्टीचं दडपण अजून माझ्या मनावर आहे. अजून जीव देण्यासाठी मी निवडलेली जागा म्हणजे एक उंच कडा होता. त्याच्या शेजारी एक खोल दरी होती. खोल, डोळे फिरवणारी, आणि म्हणूनच ते स्थळ आमच्या गावचं एक भूषण झालं होतं. तो उंच कडा व ती खोल दरी हे सगळं पाहायला आसपासचे लोक येत असत. त्याचप्रमाणे काही जण जीव द्यायला पण तिथेच येत असत. एखाद्याने मुद्दाम जीव दिला तरी तो पाय घसरून पडला असेल असा पाहणाऱ्याचा समज होईल. त्या दृष्टीने जीव देण्यासाठी ती योग्य जागा होती. मी पण तीच जागा पसंत केली होती. मिट्ट काळोख पडला होता. रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते. ते स्थळ आता निर्मनुष्य झालं असणार ह्या खात्रीने मी त्या ठिकाणी पोचलो. मी निवडलेली तीच जागा ह्याची खात्री पटल्यावर थोडा काळ मी तिथेच उभा राहिलो आणि मग मनाचा हिया केल्याप्रमाणे मी कड्याच्या टोकाकडे धावत सुटलो. जणू काय जीव देण्याच्या विचारापासून परावृत्त होण्याच्या आत मला माझा देह त्या दरीत लोटायचा होता. मी अगदी टोकाला पोचलो आणि कुणाची तरी घट्ट पंजाची पकड माझ्या मानेवर बसली आणि मी मागे खेचला गेलो. मी चिडलो, वैतागलो. अगदी शेवटच्या क्षणाला एवढा माझा पुळका आला.
ज्या जगाला एका माणसाला कसं जगवावं हे कळत नाही, त्या जगाला त्या माणसाला मरू नको म्हणून सांगण्याचा काय अधिकार आहे? हाच विचार माझ्या डोक्यात आला. नका नका, मला कोणीही अडवू नका. मी मरणार आहे, मी मरणार आहे. जगण्यासारखं माझ्याजवळ काही नाही. मी मोठ्याने ओरडलो. कोणीतरी गंभीर आवाजात म्हणालं, भल्या गृहस्था, तू खुशाल मर, जग किंवा मर, हे तुला सांगणारा मी कोण? मी रोषाने विचारलं, मग तू कोण आहेस? काय नाव तुझं? त्यावर तो शांतपणे म्हणाला, मरायला निघालेल्या माणसाला नावाची उठाठेव कशाला? हं, मी कोणी का असेना, दोनच मिनिटांनी त्या विशाल दरीत तू दरीचाच एक भाग होऊन पडणार आहेस. मग तुला माझं नाव कशाला हवं? थोडासा स्तंभित होऊन मी विचारलं, अरे मग तुला हवंय तरी काय? माझ्या सदऱ्याच्या बाहीवरून हात फिरवत तो म्हणाला, योग्य प्रश्न विचारलास. तुझ्या अंगातला सदरा रेशमी दिसतोय, हाताला गुळगुळीत लागतोय. मी तुटकपणे विचारलं, मग त्याच्याशी तुला काय करायचंय? निर्विकारपणे तो म्हणाला, तुला तरी त्याचा काय उपयोग? तू तर आता मरणारच ना? हं, हो ना? त्या कड्यावरून उडी घेतल्यावर ठेचाळत ठेचाळत त्या दरीत पडशील. हा भारी सदरा फाटून जाईल. तेव्हा हा एवढा सदरा आहे ना, तो मला काढून दे आणि मग मग खुशाल उडी टाक. मी नाही तुला अडवणार. तू घालशील हा सदरा? मनाची चलबिचल लपवीत मी विचारलं. छे, मला गरीबाला रेशमी सदरा काय करायचा आहे? मला माझा फाटका गंजी फ्रॉकच बरा आहे. तेवढेच एक दोन रुपये माझ्या पोरांना होतील. तुला मुलं आहेत? नसावीत? हं. नाही, मग आता मुलांना सोडून एवढ्या रात्री तू इथे कशाला आलायस? जीव द्यायला निघालेल्या माणसांच्या वस्तू मागायला, तो रुक्षपणे म्हणाला. छे, खरं नाही वाटत हे. अविश्वासाच्या स्वरात मी म्हणालो, अहो राव, जगात खूप गोष्टी खऱ्या वाटत नाहीत. तुम्ही कधी काळी जीव द्याल असं मागे कुणी सांगितलं असतं तर तुम्हाला ते खरं वाटलं असतं? हं, वाटलं असतं का? जाऊ दे ना, सदरा काढून देताना. मला थोडी चीड आली. मी इकडे जीव द्यायला निघालो आहे आणि हा निर्लज्जपणे मला अडवून माझ्या वस्तू मागतोय. काय माणूस आहे हा. आपण उडी टाकण्यापेक्षा ह्यालाच इथून ढकलून द्यावा असा मोह मला माझ्या तसल्या मनस्थितीतही होऊ लागला.
त्याच्याकडून सुटका करून घेण्याच्या निमित्ताने मी सबब म्हणले, वा वा वा, मी मी काय उघडा होऊन मरू काय? पण तो आणखीनच वस्ताद निघाला. जिद्दीला पेटल्याप्रमाणे त्याने विचारलं, अरे बाबा, तू जीव दिल्यानंतर तुझं प्रेत सापडल्यावर पोलीस ते फाडून बघतील. हं, ते तुला समजणार आहे का? नाही ना? आणि तू जन्माला आलास तो काय सदरा घालून सदरा घालून जन्माला आलास का? <laughs> आपलं प्रेत फाडलं जाणार ही कल्पना मला सहन होईना. कडापासून दूर होत मी म्हणालो, तू एक और प्राणी दिसतोयस, अशी जात मी पाहिली नव्हती. <laughs> अरे तू काहीच न पाहता चालला आहेस. आत्महत्या करायला निघालेल्या माणसांच्या वस्तू मागून घेऊन त्या विकून मी जीवन मजेत घालवतोय, आयुष्यातली गोडी चाखतोय, कडवटपणा पचवतोय आणि रेशमी सदरा घालायची ज्याची ऐपत तो तू जीव देतोयस. मग और जात माझी की तुझी? पण ते जाऊ दे, मला जास्त खोलात शिरून काय करायचंय? सदरा काढून देतोयस ना? खरोखरच त्या जातीचा माणूस पाहिल्यावर मला माझ्यातला दुबळेपणा जाणवला. कुतूहलाने मी विचारलं, तुझा हाच व्यवसाय आहे का? माझ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत तो म्हणाला, आणखीन तुझ्याकडे काय काय आहे मला द्यायला? माझ्याकडील वस्तूंचा प्रामाणिकपणे अंदाज घेत मी म्हणालो, माझ्याकडे एक सायकल आहे. अरे वा, तुझ्याकडे सायकल पण आहे का? वा, मग माझी चैनच झाली म्हणायची. जणू काही ती सायकल त्याला मिळालीच अशा आविर्भावात तो म्हणाला, सायकल घेऊन तुला काय करता येणार आहे? अरे पुष्कळ करता येईल. गल्ल्या गल्ल्यातून कल्हईवाला असं ओरडत हिंडता येईल. सकाळ संध्याकाळ वर्तमानपत्र विकता येतील. एखाद्या लॉन्ड्रीवाल्याशी करार करून घरपोच कपडे देता नेता येतील. काय वाटेल ते करता येईल. मरण्यापेक्षा कसंही जगण्याचा मार्ग उत्तम. कधीतरी ऊर्जितावस्था येईल. मृत्यूत ती पण आशा नाही रे. पण जाऊ दे, मी माझ्या युक्त्या सांगणार नाही. सदरा काढतोस ना, चल लवकर काढ. आणि सायकलचं काय झालं? मला उत्तरादाखल काहीच बोलता येईना. त्या व्यक्तीचा चेहरा पाहण्याची मला अनिवार्य इच्छा झाली. मी त्याला ओढत म्युनिसिपाल्टीच्या कंदिलाखाली नेलं. मला तुझा चेहरा तरी नीट पाहू दे. का रे, तुझा जीव देण्याचा विचार बदलला वाटतं. माझा सदरा आणि सायकल गेलीच म्हणायची. अरे रे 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 रे, पुन्हा मागची पुनरावृत्ती. मागे काय झालं होतं? हळूहळू माणसात येत मी विचारलं.
अरे, एक बाई अशीच जीव द्यायला आली होती. तिचा प्रेमभंग झाला होता. मूर्ख साली. तिच्या पायात सुंदर सँडल्स होत्या. मी त्या मागताच तिने त्या काढून दिल्या, पण त्या वेडीला नीट उडीच मारता आली नाही. तिथेच खाली एका झुडपात अडकली आणि मग लागली केकाटायला. मीच वाचवली तिला. तेवढ्याच यातनेवरून तिला मृत्यूची भीषणता जाणवली असावी. तिचा जीव देण्याचा विचार बदलला आणि मग माझे आभार मानत ती परत फिरली. माझ्या सँडल्स मात्र बुडाल्या. चांगले दोन तीन रुपये मिळाले असते. मी थक्क होऊन त्या व्यक्तीकडे पाहू लागलो. एका बाईचा जीव वाचला त्याच्या आनंदापेक्षा त्याला सँडल्स बुडाल्याचं दुःख वाटत होतं. त्याच्या तुटलेल्या उजव्या हाताकडे माझं लक्ष जाताच मला आणखीन एक आश्चर्याचा धक्का बसला. अरे, तुला एकच हात आहे? हो. <laughs> ती एक मजाच झाली. काय झालं माहितीये, काही दिवसांपूर्वी गरिबीला कंटाळून एक हातगाडीवाला इथे जीव द्यायला आला. हातगाडी इथेच टाकून त्याने जीव दिला. ती हातगाडी मग मी वापरली. पण इथे कुणाला एकाला सवय होती. चौदाव्या दिवशीच अपघात झाला. ट्रक खाली सापडलो आणि गेला. उजवा हात कायमचा गेला. तो हकीकत सांगताना त्याचं लक्ष माझ्या पेनकडे गेलं. अरे वा, तुमच्याकडे पेन पण आहे? छान छान छान. ते आता मला होईल, ते पण मला होईल. डाव्या हाताने मी आता लिहायला शिकलोय. मी त्याच्याकडे बावचळून पाहू लागलो. माझ्या नजरेचा अर्थ त्याने ओळखला असावा. मिस्टर, जीवन जगण्यासाठी आहे, मरायचं तर आहेच, ते कुणाला टळणार आहे? विजयी होण्यापेक्षा यशस्वी रीतीने झुंजण्याला महत्त्व आहे. क्षुल्लक गोष्टी न मिळाल्याने माणसं जीव देतात. हं, मजा आहे झालं. आपल्याजवळ ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना विशेष वाटतच नाहीत. त्याचे विचार मला पटू लागले. बेकारीच्या यातना व जीवनातील इतर दुःख फक्त मीच सहन करतो आहे असा मला अभिनिवेश होता. माझं मन फार हळवं आहे. माझ्या इतकं दुःख कोणीच सहन केलेलं नाही या प्रौढीत मी होतो. आणि म्हणूनच दुःखाची परमावधी झाली असं जेव्हा माझ्या मनाने घेतलं तेव्हा मी जीव द्यायला आलो. पण ह्या सर्व गोष्टींकडे कवडी मोलाच्या किमतीने बघणारा माणूस मला भेटला होता. माझी संकटं मला काल्पनिक वाटू लागली, दुःख बेगडी वाटू लागली. तो पुढे सांगू लागला, एक अठरा वर्षाचं पोरटं परीक्षेत नापास झालं म्हणून आलं मरायला इकडं. त्याला पाहून मला त्याची कीव आली. बडे बाप का बेटा दिसत होता. हातात घड्याळ होतं, सँडो कंपनीचं. मी ते मागताच त्याने मला काढून दिलं. पण त्याला परावृत्त करण्याच्या दृष्टीने मी म्हणालो, हा वेडेपणा करू नकोस. माझा बाप उलट्या काळजाचा आहे. मी नापास झालोय हे कळताच मला घरातून हाकलून देईल. तरीसुद्धा तू जीव दिलास तर त्याला धक्का बसेल. शक्य नाही. परीक्षा बघायचे? अवश्य. मग तू तिथेच लपून बैस. तुझ्या बापाला मी खोटंच जाऊन सांगतो की तू जीव दिलास म्हणून. बघ तो कसा छाती पिटीत येतो ते. तो लपून बसला. त्याने दिलेल्या पत्त्यावरून मी त्याच्या घरी गेलो आणि खरोखरच त्याचा बाप व इतर नातेवाईक माझ्या पाठोपाठ धावत आले. बाप तर ऊर बडवीत खाली उतरण्याची तयारी करू लागला. शेवटी त्या मुलाला तो प्रकार बघवेना. तो मग बाहेर आला आणि त्याने माझ्या वडिलांचे व माझे पाय धरले. माझ्यामुळे मुलगा वाचलेला पाहून त्याच्या बापाने तिथल्या तिथे दहाच्या पाच नोटा काढून मला दिल्या. फार भला माणूस. खूप दिवसांनी माझ्या घरात दिवाळी साजरी झाली. त्या मुलाने आता चौकात मोठं दुकान घातलंय. अजून मला तिथे एक सिंगल मोफत मिळतो. मी आता खालीच बसलो. माझ्याकडे पाहत गालातल्या गालात हसत तो म्हणाला, तुझा प्रेमभंग झालेला दिसतोय. प्रेमभंग, बेकारी आणि आणि आयुष्यात मला काहीही मिळालं नाही. इथेच इथेच तू घसरलास. आयुष्यात काही मिळत असतं हे तुला कोणी सांगितलं? आयुष्यात सगळं मिळणार आहे असं समजून चाललास म्हणून क्षुल्लकशी गोष्ट न मिळताच एवढा खट्टू झालास. अस्वस्थ होत मी विचारलं, प्रेम न जमणं ही काही क्षुल्लक गोष्ट आहे? तितक्याच ठामपणे तो म्हणाला, अर्थात जीवनापुढे प्रेम म्हणजे क्षुल्लकच गोष्ट. जीवन आहे म्हणून प्रेम आहे. आपल्याला जगात काहीच मिळणार नाही असं समजून चालला असतास तर क्षुल्लकशी इच्छा पूर्ण होताच तुला आभाळा एवढा आनंद वाटला असता. आणि प्रेमाविषयी म्हटलंस तर मी तरी असंच समजेन की it is better to have loved and lost than never to have loved at all.
तुला इंग्लिश पण येतं वाटतं? पाचवीपर्यंत शिकलोय, पण वाचन मात्र वाढवलंय. त्याशिवाय जीव द्यायला येणाऱ्या साहेब लोकांकडून मी त्यांच्या वस्तू कशा काय मागू घेऊ? आणि प्रेमाचे खेळ आम्हीही खेळलोत म्हटलं. अगदी अधीरतेने मी मी विचारलं, मग प्रेमभंगाचा धक्का तू कसा काय सहन केलास? मी मी कसा सहन केला? <laughs> अरे, ज्या दिवशी त्या कार्टीने मला दगा दिला त्या दिवशी तिला घरी बोलावून मी यथास्थित बडवून काढली आणि पुरुषांना दगा दिला म्हणजे काय होतं ह्याचा इंगा दाखवला. रानटीपणाच होता तो, पण माणुसकी सोडल्यावर दुसरं राहतं काय? प्रेमभंग करून तिने तशी माणुसकी सोडली नि मी अशी सोडली. बायकांवर हात उगारला म्हणून शिक्षा झाली, ती पण भोगली, पण ह्या क्षणापर्यंत मला माझ्या त्या कृत्याचा पश्चाताप झालेला नाही. बरं, ते सगळं जाऊ दे. सदरा आणि पेन देतोस ना? आणि आणि त्या सायकलचं सायकलचं काय झालं? तुला मेलेल्या माणसांच्या वस्तू वापरायला काही वाटत नाही काय रे? मी विचारलं. अहो राव, मेलेल्या माणसांच्या वस्तूच काय, पण त्यांचा एखादा अवयव तोडून तो जरी बसवता आला असता ना, तरी मी त्याची मागणी केली असती. त्या जीव देणाऱ्याकडे आपले सगळे अवयव योग्य जागी चांगल्या स्थितीत असणं हे काय कमी भाग्याचं लक्षण आहे? ती श्रीमंती काय कमी आहे? पण ते तुला नाही समजायचं. त्यासाठी तुला माझ्यासारखं थोटं व्हावं लागेल. माझ्या अव्यंग शरीराकडे माझं आत्ता लक्ष गेलं. इतक्या उशिरा जमेची बाजू देखील दुसऱ्याने दाखवून द्यावी लागली ह्याचं मला वाईट वाटलं. एवढं चांगलं शरीर मी दरीत लोटणार होतो, केवळ बेकारी व प्रेमभंग ह्या पायी. मला दोन्ही गोष्टी क्षुल्लक वाटू लागल्या. मला नवीन विचार मिळाला होता. त्या विचाराच्या पित्याकडे मी पाहिलं. मला तो माणूस वाटेना, कोणीतरी निराळा वाटू लागला. अशा तऱ्हेच्या विचारांचा मानव अस्तित्वात असेल असं मानायला माझं मन तयार होईना. कशावरही विश्वास बसेना. तो खरोखरी माणूस होता का माणसाची जीवनाबद्दलची आसक्ती, प्रवृत्ती मानवरूप घेऊन मला परावृत्त करायला आली आहे हेही मला कळेना. मला थोडी भीती वाटू लागली. मी जीव द्यायला आलो आहे हेही मला खरं वाटेना. एवढा वेडेपणा करायला मी धजलो कसा ह्याचंच मला नवल वाटू लागलं. तो माझ्याकडे पाहतच होता. माझ्या भरलेल्या शरीराकडे निरखून पाहत त्याने विचारलं, व्यायाम करतोस वाटतं? छे, कधीच केला नाही.
आणि तरी तरी तुला इतकं चांगलं शरीर मिळालंय, भाग्यवान आहेस. त्याच्या तुटलेल्या हाताकडे पाहत मी विचारलं, तुझा हात तुटल्यावर तुझं काहीच अडलं नाही काय रे? वा, असं कसं म्हणतोस? मला आता बासरी वाजवता येत नाही, तरी पण मी हल्ली माउथ ऑर्गन वाजवू लागलोय. तू जेव्हा आता उडी मारशील तेव्हा मी माउथ ऑर्गन वाजवणार आहे. पार्श्वसंगीत म्हणून सिनेमात असतं म्हण ना, तसं तसं वाजवणार आहे. तो जोरजोरात वाजवू लागला. वाजवताना तो रंगात येऊन वेडावाकडा नाचूही लागला. तो मानव नव्हता. जीवनातल्या अशा आकांक्षांचं पिशाच्च होतं ते. मानवाची जीवनाबद्दलची लालसा होती ती. हा विचार मनात येताच मी घाबरलो. तो भयाण अंधकार, तुटत जाणारा कडा, खोल दरी, त्याचं भेसूर वादन आणि नृत्य. मी टरकलो. एक एक पाऊल मागे सरकत सरकत मी उलटा फिरलो. मात्र कड्याकडे नव्हे तर आलेल्या वाटेकडे. त्याने वादन थांबवलं आणि विचारलं, काय राव, परत निघालात? हां, जीव द्यायचा विचार बदललात वाटतं. उगीचच बोललो मी एवढं तुमच्याशी. आता लॉन्ड्रीवाल्याचा किंवा कलईवाल्याचा धंदा करणार ना? हं? अजून खोटी प्रौढी मिरवणारं माझं मन ओरडलं, छे छे, असले युद्ध उद्योग मला नाही जमायचे. मग हरकत नाही, तरी आठ दिवस प्रयत्न करून पहा. नाही जमलं तर या आठ दिवसांनी ह्याच जागी हाच सदरा घालून या. आणि हो, पेन आणा आणि सायकलवर बसूनच या, म्हणजे वेळ लागणार नाही. मी वाट पाहतोय. हं? कळलं? मी वाट पाहतोय. ऑर्गनचा आवाज गंभीर अंधार कापू लागला. मी परतलो. ह्या घटनेला कैक दिवस लोटले आहेत. जीव द्यायला जाण्याचा वेडेपणा मी कधी काही केला होता हेच मला खरं वाटत नाही. मी पुन्हा गेलो नाही तिकडे. कदाचित कदाचित तो माझी वाट पाहत असेल. अजूनही अजूनही तो माझी वाट पाहत असेल. कथा इथे संपली आहे. वपूंच्या कथा दिसायला साध्यासुध्या दिसतात, पण त्याच्यामध्ये जीवनाचं एक खूप मोठं तत्त्वज्ञान त्यांनी आपल्याला सांगितलेलं असतं. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.